बुलढाणा जिल्ह्यातील दाभाडी गावामध्ये एक नवरा बायकोचं जोडपं राहत होतं. नवरा हा पशुवैद्यकीय डॉक्टर होता तर बायको गृहिणी होती. अशा पद्धतीनं नवरा बायकोचं जोडपं या गावामध्ये एका घरामध्ये राहत होतं. पण मात्र या गावामध्ये राहत असताना एक दिवस रात्र झाली आणि रात्र झाल्यानंतर त्यांच्या घरामध्ये दरोडेखोर घुसले आणि दरोडेखोर घुसल्यानंतर त्यांनी त्या घरामध्ये दरोडा टाकला. सोन्या चांदीचे दागिने, कपाट सगळं इंचकलं, सगळीकडं चापाचुपा केला, म्हणजे सगळं घर तपासलं आणि जाता जाता त्या घरामध्ये असणारी जी महिला आहे त्या महिलेचा खून केला आणि त्या ठिकाणाहून ते पसार झाले. आणि त्या घरामध्ये जो असणारा पुरुष आहे त्यालासुद्धा बेशुद्ध केलं आणि तो सुद्धा त्या ठिकाणी पडलेला होता. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये गावामध्ये आणि जिल्ह्यामध्ये मोठी खळबळ पसरलेली होती, कारण की एका डॉक्टरच्या घरामध्ये दरोडा पडलेला होता. तात्काळ या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलिसांनी हातामध्ये घेतलेला होता आणि पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करायचं ठरवलं होतं. पोलिसांनी जेव्हा तपास चालू केला तेव्हा जिल्ह्यामधले, आजूबाजूच्या तालुक्यामधले जे काही संशयित दरोडेखोर आहेत पोलिसांनी त्यांची चौकशी केली, तपास चालू केला, पण काहीही केल्या पोलिसांना तपास लागत नव्हता. पण मात्र जेव्हा ती महिला जी मृत्युमुखी पडलेली होती त्या महिलेचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवण्यात आला होता आणि जेव्हा त्या पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला होता तेव्हा मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच बुलढाणा जिल्ह्यातील मातोळा तालुक्यातील दाभाडी या गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक पशुवैद्यकीय डॉक्टर आहे, त्याची बायको आहे. दोघंजण या गावामध्ये एका घरामध्ये राहत होते आणि त्यांच्या घरामध्ये एके दिवशी अचानक रात्री दरोडेखोर म्हणजे चोर आलेले होते आणि नवरा बायको झोपेत असताना घरामध्ये घुसले आणि घरामध्ये घुसून त्यांचे ज्या ठिकाणी पैसे दागिने काही ठेवलेले आहेत त्या ठिकाणी त्यांनी तपास चालू केला. कपाट विंचकलं, सगळं सामान इकडचे तिकडं फेकून दिलं. त्यांना घरामध्ये काय सापडलं का नाही याची माहिती मिळाली नाही. पण मात्र जाता जाता त्यांनी त्या घरामध्ये असणारी जी महिला आहे त्या महिलेला ठार केलेलं होतं आणि जो डॉक्टर पुरुष आहे यालासुद्धा बेशुद्ध करून त्या ठिकाणी टाकण्यात आलं होतं आणि दरोडेखोर पसार झाले होते. आता या संपूर्ण घटनेची माहिती जेव्हा पोलिसांना मिळाली तेव्हा संपूर्ण परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. पोलिसांनी संपूर्ण या संपूर्ण प्रकरणाचा तपास चालू केलेला होता. अनेकांची विचारपूस केलेली होती, आजूबाजूच्या परिसरामधले सी सी टी व्ही कॅमेरे तपासलेले होते, पण मात्र पोलिसांना कुठेही दरोडेखोर आलेले किंवा चोर आलेले दिसले नव्हते. आणि ती जी मृत्युमुखी पडलेली महिला आहे तिचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवलेला होता आणि इकडं नवऱ्याचा जबाब घ्यायचा होता, पण मात्र तो बेशुद्ध अवस्थेत होता. जेव्हा त्या महिलेचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला तेव्हा पोलिसांना समजलं की तिचा मृतदेह निळा पडलेला आहे आणि तिचा जो मृत्यू झाला आहे तो झोपेच्या गोळ्या खाल्ल्यामुळं झाला आहे आणि तिचा गळा दाबून म्हणजे तिचा नाक दाबून श्वासोश्वास न घेता आल्यामुळं तिचा मृत्यू झालेला आहे. तिच्या अंगावर कुठेही जखमा नाहीत, कोणाच्या खुणा नाहीत. मग दरोडेखोरांनी हे सगळं केलंय तर तिच्या अंगावर जखमा का नाहीत? तिचं कोणीतरी तोंड नाक दाबलंय आणि तिला श्वास न घेता आल्यामुळं तिचा मृत्यू झालाय असं पोलिसांच्या लक्षात आलं. जेव्हा हे सगळं प्रकरण पोलिसांच्या लक्षात आलं तेव्हा पोलिसांनी त्या महिलेच्या नवऱ्याला म्हणजे त्या डॉक्टरला ताब्यात घेतलं आणि तिची आता कसून चौकशी करायला सुरुवात केली. सुरुवातीला त्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली, दरोडेखोर आले, चोरी करून गेले, सामान चोरून नेलं, त्याला बेशुद्ध केलं, त्याच्या बायकोला मारलं, असं त्या डॉक्टरांनी पोलिसांना सांगितलेलं होतं. आणि सगळीकडे ह्याच बातम्या प्रसारित झालेल्या होत्या. पण जेव्हा पोलिसांकडं काही तपास हाती लागलेला होता, त्या डॉक्टरचा जेव्हा मोबाईल तपासला होता तेव्हा मात्र पोलिसांना त्याच्यावर संशय आला होता आणि त्याची चौकशी सुरू केली होती. जेव्हा त्याच्याकडे चौकशी सुरू केली आणि तो पोपटासारखा बोलू लागला तेव्हा त्यानं सांगितलं की त्यानंच त्याच्या बायकोला ठार केलेला आहे आणि ठार करण्यामागचं कारण आहे त्याचं त्याच्या बायकोच्या नातेवाईक असणारी जी एक महिला आहे त्या महिलेबरोबर अनैतिक संबंध सुरू होते, दोघा जणांचं प्रेम प्रकरण सुरू होतं आणि त्याचा जीव आता बायकोच्याच नात्यातल्या महिलेवर जडलेला होता आणि त्या नात्यामध्ये त्याची बायको अडथळा ठरत होती, ती त्याच्या डो का डोळ्यामध्ये सलत होती. म्हणून त्याला त्याच्या बायकोचा काटा काढायचा होता, पण काटा नेमका कसा काढावा म्हणून त्यानं एक प्लॅन तयार केलेला होता. त्यानं त्याच्या बायकोला ॲसिडिटीचं औषध म्हणून झोपेच्या गोळ्या ज्या असतात त्या गोळ्यांचा बारीक भुगा करून आणि ते ॲसिडिटीचं औषध म्हणून त्याच्या बायकोला प्यायला दिलं आणि प्यायला दिल्यानंतर त्याची बायको झोपेच्या गोळ्या खाल्ल्यामुळं गाढ झोपी गेली आणि गाढ झोपी गेल्यानंतर यानं तिचं उशीनं तोंड दाबलं, नाक दाबलं, तिचा जीव गेला आणि जीव गेल्यानंतर घरातलं सगळं सामान इकडं तिकडं फेकलं, कपाट सगळं विंचूक टाकलं आणि स्वतःही झोपेच्या गोळ्या खाऊन त्या ठिकाणी झोपी गेला आणि घरामध्ये दरोडा पडला असं सकाळी उठल्यानंतर सांगितलं. आरडाओरड केली आणि परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. आता हा पशुवैद्यकीय डॉक्टर होता, एवढं डोकं लावू शकत होता तर मग तिकडं पोलीससुद्धा त्याच्यापेक्षा जास्त शिकलेले होते आणि जेव्हा त्यानं त्यांचे डोके वापरलेले होते तेव्हा काही दिवसांमध्येच हा खरा आरोपी गजाआड गेलेला होता. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं, त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये कशा पद्धतीनं त्यानं बायकोला गोळ्या देऊन केलं हे तुम्हाला लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. जे समाजामध्ये घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.
आता ज्या पद्धतीनं हे सगळं प्रकरण घडलंय याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.